ह्या पालखीचं किती दिवसापासून परंपरा चालत आलेली आहे?
शनैश्वर पायी दिंडी सोहळा व सामाजिक प्रबोधन ट्रस्ट पोथरे, तालुका करमाळा. तसं पाहायला गेलं तर करमाळा तालुक्यामधील ही सर्वात जुनी परंपरा असलेली दिंडी आहे, जिचा आज बत्तीसाव्या वर्षामध्ये पदार्पण होत आहे. गेली अनेक वर्षापासून जवळपास अडीचशे ते तीनशे वारकरी घेऊन आम्ही सा सालाबादप्रमाणे याही वर्षी अगदी जंगी स्वागतामध्ये, जंगी नियोजनामध्ये दिंडी घेऊन पंढरपूरकडे रवाना होत आहे. आमचा आजचा जो मुक्काम आहे तो वडशिवणे या गावामध्ये आहे. उद्याचा मुक्काम सापटणे या ठिकाणी होईल आणि कोळे तसेच वाखरी या ठिकाणी मुक्काम करून दिंडी पंढरपूरमध्ये विसावणार आहे. त्यानंतर पंढरपूरमधील जी प्रदक्षिणा आहे ती करून दिंडी परतीचा प्रवास करणार आहे.
शासनाला आता इथनं शासनाला तुम्ही काय सांगणार बाबा, तुम्हाला दिंडीला वगैरे शासनाचा निधी वगैरे मिळाला जातो का का त्यासाठी तुम्ही काय पाठपुरावा करणार का?
बरोबर आहे. कुठल्याही ज्या छोट्या छोट्या दिंड्या आहेत, तसं पाहायला गेलं तर मोठ्या मानाच्या दिंड्या आहेत, त्या दिंड्यांचा स सगळीकडे मार्ग तयार झालेला आहे, रोडची कामं झालेली आहेत. परंतु आम्ही बत्तीस वर्ष झालं ज्या रोडनी प्रवास करतो आहे, करमाळा तालुक्यातून अगदी शंभर किलोमीटर अंतर असणारं पंढरपूर आहे. अगदी शंभर किलोमीटरपैकी आम्ही सत्तर किलोमीटर प्रवास हा अतिशय कच्च्या रस्त्याने प्रवास करत आहोत. शासनाला एक विनंती आहे की ज्या रस्त्याने हजारो दिंड्या आता पंढरपूरकडे रवाना होत आहेत, त्या रस्त्याचा जो प्रश्न आहे तो शासनाने किमान त्या रस्त्यावर मुरमीकरण करून किंवा व्यवस्थित डांबरीकरण करून वारकऱ्याला दिलासा द्यावा देण्यात यावा.